सिंह राशीच्या लोकांनो सावध व्हा, एक भयंकर वादळ येणार आहे. ही एक महाचेतावनी आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आता याच क्षणी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, जे लोक असे करतील त्यांच्या जीवनात पुढच्या 24 तासात मोठी आनंदवार्ता येणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. एक भयंकर वादळ तुमची वाट पाहत आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्रांनुसार ही महाचेतावनी तुम्हाला देण्यात आली आहे. तुमच्या जीवनात अनेक मोठ्या घटना घडणार आहेत ज्या तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील. जर तुम्ही सावध राहिलात नाही तर ज्या वेळेस इतरांसाठी शुभ संकेत असतील त्या वेळेस तुमच्यासाठी मोठ्या अडचणीचे कारण ठरू शकते. जर तुम्ही थोडीशी देखील बेपर्वाई दाखवली तर तुम्ही अशा नकारात्मक वातावरणात अडकून जाल जिथे नकारात्मक ग्रहांची छाया तुमचे जीवन उद्ध्वस्त करू शकते. सिंह राशीच्या मित्रांनो, आम्ही तुम्हाला एक उपाय, एक मंत्र सांगणार आहोत ज्याचा उपयोग तुम्ही कोणत्याही स्थितीत करू शकता. सध्या तुमच्या कुंडलीत ग्रहनक्षत्रात होणारे बदल असे दर्शवत आहेत की तुमच्या जीवनात काहीतरी मोठे होणार आहे ज्यामुळे तुम्हाला मोठ्या उलथापालथीचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही जर थोडेसे लक्ष दिले तर जीवनाशी संबंधित एखाद्या मोठ्या अडचणीचे समाधान मिळू शकते. मात्र जर लहानशी चूक झाली तर तुम्हाला मोठा तोटा सहन करावा लागू शकतो. या सर्व घटनांमागचे मूळ कारण तुमचे स्वतःचे कर्म आहेत. कारण एखाद्या व्यक्तीच्या जीवनात सर्वात जास्त प्रभाव त्याच्या केलेल्या पाप किंवा पुण्यकर्मांचा असतो. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला काही गोष्टींवर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. काही चुका टाळणं गरजेचं आहे. काही गोष्टींमध्ये काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र तुमच्या अनुकूल राहतील आणि तुमचे अडलेले काम देखील होऊ लागतील. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात घडणाऱ्या या घटना तुमच्यासाठी शुभ सिद्ध होतील. ही घटना तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी ठरणार नाही. या घटनेबाबत लगेच विश्वास ठेवणे तुमच्यासाठी थोडे कठीण होईल, परंतु तुमच्या जीवनात जे काही संकट, अडचणी किंवा ग्रहदोष सुरू आहेत त्यांच्यापासून तुम्हाला लवकरच सुटका मिळणार आहे. तुमच्या पूजापाठ आणि पुण्यकर्मांचा तुम्हाला भरघोस लाभ होणार आहे. तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल येणार आहे.
तुमच्या जीवनात होणारे हे परिवर्तन पाहून तुमच्या आजूबाजूच्या लोकांचेही आश्चर्यचकित होणे अट आहे. काही असे लोक जे मनातच तुमच्या नुकसानाची योजना करतात, तुमचा इतका मोठा फायदा होताना पाहून त्यांची अवस्था बिकट होणार आहे. ही घटना तुमच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. साक्षात महादेवांनी तुमच्यासाठी जी भविष्यवाणी केली आहे त्यातून हे स्पष्ट होते की तुमच्या जीवनात अशी काही आनंददायक बातमी मिळणार आहे ज्यामुळे तुमच्या घरात, कुटुंबात, आजूबाजूला आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा आनंद आणि यश नक्कीच मिळणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, येणाऱ्या दिवसात तुमच्या जीवनात कोणता भयंकर वादळ येणार आहे याची पूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू की बदलणाऱ्या ग्रहांच्या स्थितीचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे. येणाऱ्या दिवसात तुमच्या जीवनात काही सकारात्मक तर काही नकारात्मक गोष्टी घडतील. जर सकारात्मक असतील तर ती अत्यंत चांगली गोष्ट आहे, परंतु जर नकारात्मक असतील तर या काळात सावध राहणे अत्यावश्यक आहे. सतर्क राहणे खूपच आवश्यक आहे, नाहीतर उत्तम काळ सुद्धा तुमच्यासाठी बर्बादी घेऊन येऊ शकतो. तथापि या काळात अनेक शुभ ग्रहयोग सुद्धा तयार झाले आहेत, ज्याचा प्रभाव तुमच्यावर पूर्णपणे पडणार आहे. तुम्हाला हे देखील जाणून घ्यायला हवे की तुमच्या आजूबाजूला काही असे लोक बोलतात ज्यांना राहूचे लोक किंवा केतूचे लोक म्हटले जाते. अशा लोकांपासून दूर राहणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हे लोक तुमचे मोठ्यात मोठे नुकसान करू शकतात. जर हे लोक तुमच्या आजूबाजूला राहिले तर तुमचे पूर्ण होणारे काम देखील अडून राहील. तुम्ही कितीही मेहनत केलीत तरी तुम्हाला त्यात हवे तसे यश मिळणार नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, तुम्ही नेहमी हा विचार करत असाल की तुम्ही खूप मेहनत करता तरीही त्याचे योग्य फळ का मिळत नाही? कारण तुमच्या कुंडलीतील ग्रह दोष किंवा त्यांचे विपरीत प्रभाव यामुळे तुम्हाला तुमच्या सत्कर्मांचे सुद्धा योग्य फळ मिळत नाही. पण सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र तुमच्यासाठी अनुकूल बनले आहेत आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक सत्कर्माचा तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंद येणार आहे. परंतु हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचे विशेष लक्ष ठेवावे लागेल. तुमच्या वागणुकीत बदल करावा लागेल.
जर तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवले, आजूबाजूच्या लोकांशी, कामाच्या ठिकाणी किंवा घरातील लोकांशी आपले संबंध चांगले ठेवले, तर तुमच्या जीवनात तयार होणारे शुभयोग तुम्हाला अत्यंत समृद्ध बनवतील. त्याचबरोबर तुम्हाला मानसिक शांती आणि समाधान देखील मिळेल. जर तुम्ही तुमच्या मनाला शांत ठेवू इच्छित असाल तर अध्यात्म आणि ध्यानधारणा करा, जे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. सिंह राशीच्या मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये कोणी असा तर नाही ना जो तुमचा मित्र बनून तुमच्याशी वैरभाव ठेवतो आहे, तुमच्या विरुद्ध कट रचतो आहे. कारण अशा लोकांपासून वाचणेही अत्यंत आवश्यक आहे. शक्य असल्यास अशा लोकांपासून लांब राहणे तुमच्यासाठी अधिक चांगले ठरेल, कारण हे लोक संधी मिळताच तुमचे नुकसान करण्याच्या प्रयत्नात असतात. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला निष्फळ करण्यासाठी तयार असतात. असे लोक राहुकेतूप्रमाणे तुमच्या जीवनात संकट निर्माण करतात, पण तुम्ही त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास करता आणि तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी देखील त्यांना सांगायला मागेपुढे पाहत नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, हेच लोक तुमच्याविषयी सर्व माहिती मिळवून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक पावलावर तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतात, कारण हे लोक मनात तुमच्याशी वैरभाव ठेवतात. तुमचे यश आणि प्रगती पाहून तुमच्याशी जलन आणि स्पर्धेची भावना ठेवतात. अशा लोकांपासून तुम्हाला सावध राहणे आवश्यक आहे. अशा लोकांवर डोळे झाकून विश्वास करण्याची तुमची सवय बदलावी लागेल. तुमच्या प्रत्येक गोष्टींची माहिती अशा लोकांशी शेअर करणे टाळा. तेव्हाच पुढे जाऊन तुम्हाला जीवनात यश आणि आनंद प्राप्त होईल. सिंह राशीच्या मित्रांनो, सध्या तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदवार्ता म्हणजे तुमच्या करिअर आणि आर्थिक प्रगतीसाठी ग्रहनक्षत्र अनुकूल आहेत. त्यामुळे तुमच्या करिअरवर विशेष लक्ष द्या आणि आर्थिक संचय करा, ज्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होईल आणि तुमच्या जीवनात समृद्धी येईल. तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिले तर तुमच्या जीवनात कधीही कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या जीवनातील मोठे निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी जाणकार किंवा घरातील मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्या, कारण अनेकदा तुम्ही दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून नुकसान करून घेता.